थोरल्या बेबी किंवा वर्षानंतरची माझी बहीण म्हणजे लता. खरं तर पप्पांनी हिचं नाव कल्पलता असं ठेवलेलं होतं, पण काय आहे, आम्हा भावंडांच्यात दादा ताई वगैरे म्हणण्याचा प्रघात नसल्यामुळं आम्ही सगळे तिला लताच म्हणायचो. थोरली बेबी अत्यंत स्मार्ट, पण वर्णानं किंचित गव्हाळ गोरी. पण लतानं मात्र आमच्या ताईचा कोकणस्थी गोरा चक्क रंग अगदी जसाच्या तसा उचललेला होता. लता सोडता बाकीच्या चौघा भावंडांचे डोळे थेट माडगुळकरी छापाचे, म्हणजे अगदी बारकुले आणि किंचित रागीट सुद्धा. बिचाऱ्या पप्पानं सुद्धा सिनेमात ॲक्टिंग वगैरे करताना किंचित डोळे मोठे करून बोलावं लागायचं, तेव्हा त्यांच्या डोळ्यातला भाव कॅमेऱ्याला दिसायचा. आम्ही जर हसलो बिसलो तर आमचे डोळे फारच बारीक <laughs> किंवा जवळजवळ दिसेनासेच व्हायचे. लताचं मात्र तसं नव्हतं. छान मोठे डोळे आणि नीटच फीचर्स तिला लाभले. उंचीनं मात्र ती आम्हा सगळ्यांच्या तुलनेनं किंचित कमी, <laughs> म्हणून मी तिला गमतीनं कधी कधी बुटकूबेन म्हणायचो बरं का. लता लहानपणापासूनच खूप समजूतदार होती असं ताई नेहमी सांगायची. मधली भावंड नेहमीच समजूतदार असतात असं आपलं मला वाटतं, कारण मी मधलाच आहे. म्हणजे या दोघी जेव्हा खूप लहान होत्या तेव्हा म्हणे अनेकदा बेबी ताईच्या कडेवर बसलेली असायची आणि लता ताईच्या बोटाला धरून चालत असायची. हाच समजूतदारपणा तिच्यात पुढेही कायम असावा, कारण कधी कधी भांडताना बेबीचा सूर चढला तरी लताचा कायम खालचा असायचा. अर्थात म्हणून ती भांडायला कमी होती वगैरे असं मुळीच नाही बरं का. मला आठवते एकदा कशावरून तरी डायनिंग टेबलावर आम्ही भाऊ आणि बहिणी यांच्यात जोरदार वाकयुद्ध सुरू होतं. ताईही त्यात अधूनमधून उत्साहानं सहभागी होत होती. मध्येच बोलता बोलता लतानं एकदम मान खाली घातली आणि तिनं थोडा वेळ मान वरच केली नाही. तेव्हा ती बिचारी रडत असावी असा आमचा सगळ्यांचा समज झाला. पण थोड्याच वेळात मान वर करून ती उत्साहानं भांडू लागली तेव्हा आम्ही सगळे खरंच थक्क झालो.
तिच्या या लोकोत्तर गुणामुळे मी तिला खडाष्टकमधली गौरी असंही एकदा नाव दिलं तर मला आठवते. खडाष्टक नाटक तुम्हाला कदाचित आठवत असेल, त्यातली सगळीच पात्र भांडखोर असतात. आमच्या बेबीनं तर शाळेच्या एका वर्षीच्या स्नेहसंमेलनात खडाष्टकमधल्या कर्कशरावाची भूमिका साकार करून त्यात बक्षीसही पटकावलं होतं. आमचा धाकटा कुमार तर लता बोलायला लागली की म्हणायचा, झाला का लताचा तोफखाना सुरू. या साऱ्या रणकंदनात कधीकधी मी उत्साहानं सहभागी होत असलो तरी बहुतांशी माझी भूमिका ही कळ लाव्या नारदाची असायची. म्हणजे ताईनं माझ्यावर एखादी झणझणीत कॉमेंट केली की मी ती परस्पर शिरू किंवा कुमारकडे वळवायचा. पण ताई चांगलीच खट. शेवटी ती आम्हा सप्तस्वरांची माता होती. जोरात हात नाचून म्हणायची, तुलाच तुलाच म्हणतीये मी. एवढंच काय तर भांडणाचा टेम्पो खूपच वाढला की त्याला पार्श्वसंगीत कसं द्यायचं हे मी बेबीच्या लहान मुलीला म्हणजे वेदाला शिकवून ठेवलं होतं. वाद असा क्रिसेंडोला पोचला ना की ती छोटुकलं डायनिंग टेबलावर धबाक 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 आवाज करून ते टेम्पो वाढवत असे आणि सगळ्यांच्याच भांडणाचं हसण्यात रूपांतर होत असे. चार मुली आणि तीन मुलं असं विषम डिव्हिजन असल्यामुळे मुलींना आमच्यापेक्षा जास्त सवलती मिळतात असा आम्हा मुलांचा नेहमीच आरोप असे. याच्या पुष्ट्यर्थ कधीकधी मी मन्नाडेनं गायलेलं कुठल्या तरी चित्रपटातलं एक गाणं म्हणायचो, पूर्वजन्मीचे पाप जाहलो चार मुलींचा बाप, किंवा शिरू वरदक्षिणा चित्रपटातला चार मुलगी टोटल लॉस, तीन मुलगी प्रॉफिट हे त्या चित्रपटातल्या कर्नाटकी ढंगात म्हणून दाखवायचा. अर्थात मुली काही कमी नव्हत्या बरं का. वयानं मोठ्या असल्यामुळे सगळ्या प्रीमियरचे पासेस वगैरे प्रथम त्यांच्याकडे जायचे. त्याही त्या सवलतींचा अगदी भरपूर फायदा घ्यायच्या. लता तर आमचा मुलांचा आरडाओरडा सुरू झाला की ठामपणे सांगायची, हे पहा, माझ्या सिनेमाला जाण्यावर कोणीही ऑब्जेक्शन घ्यायचं नाही, कारण मी मॅट्रिकला आहे. शिरू जात्याच बंडखोर, त्यामुळे त्या दोघी सिनेमाला निघाल्या की त्यांच्या चपला लपवून ठेव, चेहऱ्याला लावायची पावडर लपवून ठेव, असे असहकाराचे प्रकार तो करायचा. पण या बाबतीत मात्र ताईचा तराजू कायम दीड दांडीचा असायचा बरं का, मुलींकडे झुकलेला. हे सगळं असलं तरी संध्याकाळच्या पोळ्या त्या दोघी हिंदी गाणी गाता गाता अतिशय सुरेख करायच्या. इवन त्यांचा अभ्याससुद्धा रेडिओ खालचं बुटकं कपाट उघडं ठेवून सिलोन रेडिओच्या तालावर चालायचा.
पण एवढं सगळं असूनही दोघीही अगदी सरळपणाने डबल ग्रॅज्युएशनपर्यंत पोचल्या. याच्या अगदीच उलट परिस्थिती आम्हा मुलांची, निदान माझी तरी निश्चितच होती. शाळेत असताना तर लता विलक्षण व्यवस्थित होती. तिचं पेन, कंपास, खोडरबर सगळं कसं जिथल्या तिथं असायचं. या उलट मी मुलखाचा गबाळ्या, माझी एक वस्तू धड नसे. मग वेळेवर मिळायचं तर नावच नको. अशा वेळी मला एकच आसरा असायचा, तो म्हणजे लताच्या कंपास बॉक्सचा. पण काय नवल, मी तिच्या कंपास बॉक्सला हात लावला हे एक घरात जिथं कुठं लता असेल तिला बरोबर कळायचं. ए बाबा कंपास, असं जोरात ओरडत ती धावत यायची आणि माझ्या हातातला कंपास हिसकून घ्यायची. हे सगळं असलं तर जगात कसं वागावं हे मला माझ्या मोठ्या बहिणीने शिकवलं बरं. उदाहरणार्थ, मला जेवताना बडबडायची भयंकर हौस, पण एखाद्या वेळी हे प्रकरण खूपच वाढलं तर लता मला नुसत्या डोळ्याने नीट पुढे बघून जेव, आता बडबड पुरे, असं सुचवायची. ताईला कधी कधी पप्पांबरोबर गावाला जावं लागलं तर तिचा भरोसा नोकरा चाकरांपेक्षा लतावर असे. आणि खरंच ताईच्या अनुपस्थितीत अत्यंत जबाबदारीनं लता आपली जबाबदारी पार पाडत असे. कॉलेजात असताना एकदा एका मित्राकडं मी सणासुदीला जरा जरुरीपेक्षा जास्तच जेवतो खातोय हे लक्षात आल्याबरोबर तिनं मला चांगलंच खडसावलं होतं. लता तशी माझी खूप आवडती बहीण. आमच्या दोघांचा असा एक वेगळा संवाद रंगायचा. उदाहरणार्थ, सांगते ऐका तेव्हा अगदी जोरात होता, तेव्हा ती मला पाटील म्हणायची. एवढंच नव्हे तर त्यातला हंसा वाडकरांचा संवाद ती त्याच लकबीत म्हणायची, कोण पाटील, राजुरीचं पाटील नव का? अशी ही सोज्वळ आणि सुंदर लता विद्यापीठात जाऊ लागली तेव्हा अनेक वुडबी माझ्याकडे वशिला लावायचा प्रयत्न करायचे बरं, आणि मी त्यांना अगदी लिलया वाटेला लावायचो. आणि माझी मेहनत तशी वाया गेली नाही, आणि अन आनंद अंतरकरांशी तिचं लग्न ठरलं तेव्हा अंतरकरांचं विलोभनीय व्यक्तिमत्व अनुभवून मी त्याही वयात खरोखर स्तिमित झालो होतो. म्हटलं, शरदचंद्र चॅटर्जींच्या कादंबरीतली नायिका शोभावी अशा माझ्या बाणेदार आणि तेजस्वी बहिणीला तोडीस तोड असा जीवनसाथी मिळाला खरा.